Uddhav ठाकरेंनी भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून मोदी सरकारवर तिखट हल्ला चढवलाय. मोदी सरकारकडून देशभक्तीचा व्यापार सुरू आहे असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केलाय. ऑपरेशन सिंदूर थांबवलंय काय असा सवालही त्यांनी सरकारला विचारलाय.
नुसती थट्टाच नाही तर देशभक्तीचा हा व्यापार चाललेला आहे. राजनाथ सिंगना मला विचारायचंय आणि अमित शहाना सुद्धा मला विचारायचंय की तुम्ही आता हे युद्ध थांबवलंय हे जाहीर करणार आहात का? मला मोदींना प्रश्न विचारायचा आहे की तुमचे सगळे आंडू पांडू लोक आजूबाजूला बसलेत, म्हणजे अगदी बीसीसीआयचं जय शहा सुद्धा जर नीरज चोप्राला तुम्ही देशद्रोही म्हणणार असाल तर उद्या जय शहा तिकडे गेल्यानंतर जय शहा सुद्धा देशद्रोही आहे का, याचं उत्तर आम्हाला पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.